नमस्कार. आजचा दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. नाशिक, मालेगाव, वळसद या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. पुढच्या काही तासांमध्ये या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने नंदुरबार, नवापूर, व्यारा, साक्री, धुळे, शिरपूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये जळगाव, शिरपूर या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो कोकण किनारपट्टीचा परिसर आपल्याला दिसतोय यामध्ये इगतपुरी, वडा, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर तुळजापूर, बार्शी या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये पाचोरा, कन्नड, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, कारंजा, पुसद, हिंगोली, लोणार, वाशिम, कारंजा, चिखली, जालना या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता पुढच्या काही तासांमध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतर पांढरकवड्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. उमरखेड, नांदेड, वाघाळा, निर्मळ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर भामरागडच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर देसाईगंज, नागपूरच्या परिसरामध्ये आपल्याला भयंकर पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर नागपूरचा दिसतोय, भंडारा, नागपूर या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृ अतिवृष्टीचा सारखा देखील पाऊस होऊ शकतो. त्यानंतर गोंदियाच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर अचलपूर, अकोट, अकोल्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जळगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. माजलगाव, बीड, जामखेड या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर हा होता दुपारनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.